शिवा देऊन.
थांब ना.
शिवा देऊन ब्लॉग शूट करतोय गाईस, बघा पुढे जाऊ बोलता.
थांब ना. So hey guys, good afternoon. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे माहीत असणार. पुन्हा एकदा आम्ही शूट करायला घेतलाय बाई. शूटचा ब्लॉग तर झालाय ऑलरेडी, पण आज आमच्या घरी पिठोरी सुद्धा आहे, तर मी आज कुर्ताच वेअर करणार आहे. कुर्ता पण मस्त वाटते माझ्यावरती. चांगला वाटतं का बाय कुर्ता? तर यांचा थोडेसे एक दोन पॅचेस बाकी होते, ते पण शूट करून घेणार आहोत आणि सॉन्ग पण लवकरच येणार आहे. एक दोन दिवसात सॉन्ग पण येऊन जाईल. तर चला, थोडंफार शूट राहिलं ते पण करून घेऊयात. चला ना, निघा ना आता. आपण निघूयात. एक दोन टेक बाकी आहेत, ते पण घेऊ. आणि आज संध्याकाळी तुम्हाला माहिती आहे पिठोरी आहे. पिठोरी अमावस्या म्हणजे का मला माहिती नाही का एवढं, थोडक्यात सांगशील?
मला बी नाही माहिती तेवढं.
मलाही माहिती नाही, आईला माहिती असेल.
जर काहीच तुम्हाला माहिती असेल पिठोरी अमावस्या मग नक्की म्हणजे काय, तर आमच्या घरातल्यांना माहीत आहे, पण आम्हाला अजून एवढं काय माहिती नाही ना.
पिठोरीचा
तर आम्ही पिठोरी अमावस्या हा सण ना आम्ही भरपूर जोरात आणि जोशात करत असतो साजरा. तिथे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे, तर लास्टपर्यंत ब्लॉग बघा. पहिला तर आम्ही चाललो शूटला. आपल्यासोबत मेकअप आर्टिस्ट पण आहे, सुंदर असे मेकअप करतात. जर तुम्हाला ऑर्डर बिडर घ्यायचे असेल तर यांच्याकडे देऊ शकता. तुम्ही कुठे राहता हो?
करंजा उरण.
करंजा उरण. जरा कोली भाषा बोला.
उरण करंजा.
काय कोली भाषा बघितली, मस्त भाषा बोलता, मला आवडते. चला निघूयात.
घरा असेल.
तर गाईज, आजचा लुक कसं वाटतं माझ्या ताईचं सांगा जरा. लगेच हसतंय, नवऱ्याला बरोबर हसतंय. गाण्यावर हसायला बोललं तर चुप बसते.
ना आता असेल ना.
कसे असेल दाखव जोरचे का.
स्माईल.
चला तर गाईज, आलो आता जस्ट. आता इथे थोडंफार एक दोन टेक घेऊ आणि मग निघूयात. तर गाईज, हा आहे आमचा लोकेशन पाठचा, बघू शकता असा. सो इथे आमचे एक दोन टेक बाकी होत्या, त्या घेण्यासाठी आलो आहे. आणि उद्याच आपला सॉन्ग येणार आहे, तर भरभरून प्रेम द्या यार सॉन्गला. आणि आगरी कोळी खास करून सॉन्ग आहे, त्याच्यामुळे भरपूर मला एक्साइटमेंट होती की आगरी कोळी सॉन्ग मला करायचंच आहे करून. आणि फायनली तो झाला आहे आणि सुंदरसुद्धा झाला आहे. तर चालू आहे इथे ताईचा वगैरे शूट घ्यायचा. खास करून ताईसाठी हा सॉन्ग केला मी, बाकी काय नाही, कारण की ताईला घ्यायचं होतं आपल्याला.
आर बंधवार माझे बंधवार, तुझे मनात मागणं काय ना बंधवा, मनात मागणं काय.
जशी सासरी नांदतई बहीण तैशी माहेरी वागले काय न ताई माझी माहेरी वागले काय.
बालपणी लाडा पुरविलं न ते गो मायेचा विसर नसावा.
बालपणी लाड पुरविले ना ते गो मायेचा विसर नसावा.
पैशा पाण्याचा खेळ का केलावा बंधवा, नात्याने येतई दुरावा, बंधवा नात्याने येतई दुरावा.
पैशा पाण्याचा खेळ का खेळावा बहिणी नात्याने येतई दुरावा, बहिणी नात्याने येतई दुरावा.
हो हो, ब्लॉग काढणार. अरे ब्लॉग काढ, लोकांना बघायला मजा येईल.
पैशा पाण्याचा खेळ का केला?
ब्लॉग काढ आमचा.
तो सीन हिला दिला ना, तिला तिला लागला ना आपण चाल.
नको ना.
ए रोशन, तिला लागला चाल, आवरी पटापट येते पट.
घे बरोबर, चला. <laughs> यो बाय, यो. याने वाट लावून घेतली तुझी ब्लॉग चालू करून.
ए, काही बी टाकू नको, लोक बघता. तुला पहिलाच सांगता, काही बी टाकलाच नाही मग बघ.
बाबू काय,
थांब, तुझा फोटो करता.
ताईची ऍक्टिंग कशी वाटली सांग पटकन.
बाबा, अरे मी माझी गरमी मला इथे
मस्त वाटली.
गरमी, तिला एलर्जी होते गरमीची.
याच्यामध्ये दिसल मी मग खरोखर मग.
हा, सॉरी. मग थोडा तिने मेकअप थोडा कमी केलाय म्हणून तिला एलर्जी होते थोडी.
नॉनसेन्स, चुप बेट रे बाबा. तुझ्या फुस मग मी पटापट बोलतो, शूट करा हो.
झोपलो नाही येणार. वापस घे.
अरे तुम्ही
मला तर काय एक दोन टेक बाकी होत्या, मस्तपैकी झाल्यात, मला तर आवडल्या.
लय भारी झाले मला बी, मला जामच, मला जाम जाम भारी.
तुला? तुला जाम.
आता खुश.
तर काय, तिला विचारा पहिला किती वेळा टेक घ्यायला लावल्या.
भरपूर वेळेला. का सांगू, माझा पहिलाच होता ना, म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे शूट करत होतो मी ना असा कधी केलं.
हा, पहिलाच. तुम्ही सांगा हिने कसा शूट केला जरा.
भारी केला मग.
बोल.
नाही, तिला जमत नव्हतं तरी पण तिने ट्राय केला.
मोगेम्बो खुश हुआ. मोगेम्बो खुश हो गया, अभी खुश हो गया.
चला तर निघूया आता आपण. जस्ट आलोय घरी आणि या साईडला तर आज पिटोरी आहे, त्याच्यामुळे बघा कसं चालू करून ठेवलं इथं ताईने. वा, झाला का? काही बनवले का नाही? हा, काही बनवले का नाही?
यो का आता बनवायला घेतो ती. आता बनवायला घेतलं.
तुला कुकचं काम दिले का?
हो, तुमचं काम कोणाला ये नाही ना, मलाच येत.
वैतागली हिला लोका.
बोचा तुझा वैतागला. आई जाम भारी केला आई.
हा, ये, त्यांना आई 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 त्यांना विचार पहिला, त्यांना विचार वैतागली का नाही ते.
मग तुझ्या मनासारखा केला. ये आई, ये आईला दाखव, ये याला जाऊन दे आई तू इकडे ये.
त्या जाऊन दे. ते हे थांब ना एक मिनिट, एक एक एक
आई, ये आई, ये आई, आता भारी केले, पहिलं बघे.
एक मिनिट थांब ना.
ये थांब.
मी का बोलता तरी अक ना, ते काय बोलले सांगा तुम्हीच.
हा बोल.
कोणी नाचणारे असती तर काय केलं?
म्हणजे हा हा ते असा बोलला, पण मी पहिल्यांदा हो का, मी नाही का रोज मी ऍक्टिंग करता, हे काम करता, तू करतोस, पण तरी लय भारी केलं मी बोलता माझ्या हिसाबामध्ये.
हा, यांना विचार कसा वाटला सॉंग.
आई ये दाखव दाखव. आई बघे, जाम भारी केले, आता जाम भारी होते.
त्यांना यांचं दाखवतो ग म्हणून शूट करू होती ग फोन मध्ये.
मग गाणे दाखव नाही जाना बाबा. हो ना तिकडे.
दाखवून दे बा. झालं तर हा.
हे गाणं घेतलं बघ. बघ किती खुश आहे <laughs> बाबा.
ना वाजता लय भारी केला आई, तो बी ऍक्टिंग बी लय भारी केली.
नुसती फेकते, ऍक्टिंग लय भारी केली बोलते.
केली नाही.
100 वाला घ्यायला लागला आईला. माहित ना तुला आई?
केला बघ.
तुला माहित आहे का नाही कालण्यात?
नाही, तो तेव्हा माणसं होती म्हणून थोडीशी गांगरलेलो. मग आता किती हसत होतो, किती भारी याची.
लय लय भारी.
हे पूजा, तो दाखव का याची मी केलेली ती ऍक्टिंग दाखव रे.
बाबा, एवढी जाडी कशी झाली बाबा, डायरेक्ट अंगावरती.
अरे नजर नको लावू, बाबू होणार आहे मला आणि माझे बाबू आता कोणाला देऊ नको रोशा.
तर गाईज, फ्रेश वगैरे झालं, तयारी वगैरे केली आहे, जिमला गेलेलो, जिमवरून आता आलोय, फ्रेश झालोय आणि एक झोप पण काढलेली आहे भाई. सगळे घरातले गेले ताईच्या घरी पिठोरीला. सो आपण पण जाऊयात, दर्शन वगैरे घेऊयात पिठोरा देवीचे आणि तिथनं जेवण वगैरे करून मग येऊयात. आणि तिथे जाऊन मस्ती वगैरे तुम्हाला वेगळीच असते, तुम्हाला माहिती आहे ताईच्या इथला माहोल ना काहीतरी वेगळाच असतो. आणि अशा टायमाला सगळेजण घरातले वगैरे सगळेजण एकत्र होतो आम्ही आणि भरपूर जास्त एन्जॉय करतो. ते बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. पिठोरीच्या वर्षातून एकदा येते, जसं गणपतीचा सण तसंच पिठोरी देवीचं आमचं सण असतं आणि खूप जोशाने आणि खूप मजेमध्ये आम्ही हा सण साजरा करतो. चला निघूयात ताईच्या इथे. ओ भाई, एक तर ब्लॉग पण लय लेट लेट टाकतोय, बघू करूयात या गणपतीमध्ये ब्लॉगिंग पण चांगली. चला तर काहीच निघूयात.
मला वाटलं गणपती.
ना चिव चिव चिमणी करतय गा, ना चिव चिव चिमणी करतय गा.
ना माहेरची याद हिला पडतय ग, ना माहेरची याद हिला पडतय ग.
येडीला गाईज, येडी.
चला तर गाईज, आता जेवण करून घेऊयात. तुम्हाला तर माहित आहे, आज सकाळी तर आईने मस्तपैकी पनीरची भाजी बनवलेली, तीच खातोय. या साईडला मस्त प्लेट आहे. ए मोटू डोरेमॉन नाही, आमची गायत्री तर भाई स्लिम झाली आली, डाईट चालू तिची, बघू शकता डाईट तिची. चार चार भाकरी लगरल्या आता. खोटे.
माझ्याबद्दल काही बोलूच नको.
कितना भी खाओ. जिमला ते तेव्हा जाडी झाले.
मजा घेता जेव.
दादा, कसं झालंय? हा, टेस्टी जेवण आहे. जागच का बोला रे, आताच बघलेली पोरं.
गाडी चालवतो ना म्हणून तू केसा उठून दिसत.
दिसतं? सांगत जा ना.
खराब टाकला दिसतंय.
तर गाईज, आता आपण निघालोय, कारण की ताईला जायचं होतं घरी आणि बाबू तर रडत बसलाय, म्हणून त्याच्यामुळे बघा आज बाबा लगेच नाटका करायला लागलाय.
माझा पोऱ्या.
कुठं तो?
तो का आतमध्ये आहे.
याला घरीच जायचं बोलतो, मामाच्या इथंच जायचं आहे, मग काय करणार?
इथं राहतच नव्हता.
चला तर आता निघालोय. बाबा, इथला रस्ता बघ कसा.
नीट हो नीट.
डायरेक्ट खड्ड्यान नाही अंदाज आपल्याला.
नीट नीट.
बघ ना, एक साईडला गाडी लागन असं वाटतं.
नीट.
लय भीती वाटते ना इथून जाताना.
माझं तर खालीवर जीव होत.
हो ना यार, बघ ना कसा डायरेक्ट खड्ड्यावरच पडेल.
हो ना.
तर गाईज, या ब्लॉगला तर आपण इथेच एंड करूयात. कसा वाटला, काय वाटला, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि पिटोरीचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर गाईज, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.